पावसाळा सुरू झाला की गरमागरम भजी डोळ्यासमोर येते आणि ती भजी जर मुंगाची असेल तर अजून मजा येते. आज आपण पावसाळा स्पेशल गरमागरम मुंगाची भजी बनवतो. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी 4 तास मुंगाची डाळ भिजत घातली होती. डाळ मस्त अशी भिजली गेली. आता आपण डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक अशी आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. तर डाळ मी साल असलेली घेतली आहे आणि डाळ पण मी मस्त अशी बारीक वाटून घेतली आहे. आता आपण याला काढून घेऊया. आता आपल्याला ठेचा बनवायचा आहे. तर ठेचा बनवण्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या घातल्या आहेत. तुम्हाला कितपर्यंत तिखट आवडते त्यानुसार मिरच्या घ्या. आमच्या घरी तिखट थोडे जास्तीचं खातात, त्यामुळे मी जास्तीच्या मिरच्या घेतल्या आहेत. लसूण घालून ठेचा मी बारीक असा वाटून घेतला आहे. वाटलेल्या डाळीमध्ये आपल्याला ठेचा घालायचा आहे आणि यामध्ये आपल्याला 1 चमचा धने पावडर घालायचा आहे आणि 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याचं पावडर घालायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया आणि यावरती आपल्याला बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये आपण तेल घालूया. तेल आपल्याला मस्त असं गरम करून घ्यायचं आहे. तेल पण आपलं मस्त असं गरम झालं आहे. तेलामध्ये आपण भजे सोडूया आणि दोन्ही बाजूनी भजी आपली मस्त अशी तळून घेऊया. तर बघू शकता मस्त असा भजीचा कलर चेंज झाला आहे. बरेच जण भजीमध्ये कांदा घालतात, पण आमच्या इकडे कांदा घालत नाहीत, त्यामुळे मी नाही घातला. जर तुम्हाला कांदा आवडत असेल तर घाला. तर मस्त अशी भजी तळली गेली, काढून घेऊया. मग या पावसाळ्यात जर तुम्ही माझ्या पद्धतीने भजी बनवली ना तर खरंच सांगते घरच्यांना तर भजी नक्कीच आवडेल. तर आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पावसाळा स्पेशल गरमागरम मुंगाची भजी बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.